Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पूर्ण फांदीवरती बघा ही कळी, कळीचा स्ट्रोक सत्तर ते ऐंशी टक्के मादी कळीचं प्रमाण आहे.
मग आधी हो, मादी कळीचं प्रमाण म्हणजे असं आम्ही वैतागलोच होतो की ब हां रासायनिक औषधं खूप मारावं लागतात आणि कळीला लय आपदावं लागायचं थंडीत.
हा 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 रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण बारडगाव तालुका कर्जत या ठिकाणी आपण आलोय. श्री निलेश सस्ते साहेब. तर निलेश सस्ते साहेबांच्या डाळिंब प्लॉटमध्ये आपण आलोय. तर त्यांनी गेल्या वर्षीपासून म्हणजे ह्या ह्याच झाडांना रेस्ट पिरियडपासून सस्ते साहेबांनी आपलं रामा ॲग्रोटेकची उत्पादनं सुरू केलेत. तर आपण त्यांची ओळख करून घेऊ, शेतकरी मित्रांना त्यांची ओळख करून देऊ. तर सर आपली ओळख आणि आपला कितवा बार आहे हे एक सांगा शेतकऱ्यांना.
आपला हा तिसरा चौथा भार आहे.
हां, आपलं नाव आणि गाव.
अं, निलेश सस्ते, राहणार बारडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
हां, तर सस्ते साहेब तुम्ही कारखान्यावर बारडगाव कारखान्यामध्ये अंबालिकाला तुम्ही जॉबला आहे, पण जॉब बघत बघत डाळिंब शेती करताय.
हम्म.
इथून मागचे तीन बार तुम्ही काढले, डाळिंबाचे तीन बार काढले, आम्ही रेस्ट पिरियडमध्ये पाहायला बी आलो होतो.
हम्म.
तर तुम्ही हे डाळिंबाच्या तीन भारामध्ये आणि आता ह्या चालू असणाऱ्या आता धरलेल्या भारामध्ये तुम्हाला रामा ॲग्रोटेक उत्पादन सुरू केल्यानंतर काय बदल जाणवते?
भरपूर बदल वाटतोय आणि कळीचा स्ट्रोक आणि
हां, कळीचा स्ट्रोक शेतकरी मित्रांनो, हा कळीचा स्ट्रोक वगैरे बघा, जबरदस्त असा कळीचा स्ट्रोक आहे. पानाची काळोखी, रुंदी, हे बघा कळीचा स्ट्रोक, नवीन निघलेली कळी. म्हणजे हे जे शेतकरी मित्रांनो सस्ते साहेबांना जे आत्ताचे नवीन म्हणजे आपला रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनं वापरून जे सुरुवात केल्यानंतर जी जबरदस्त असा रिझल्ट आलाय, हे पहा. आता किती कोणत्या कोणत्या फवारण्या घेतल्या सर तुम्ही कळीसाठी? रामा मॅजिक स्टीम ग्रो आणि हा रामा मॅजिक स्टीम ग्रोचे किती स्प्रे झालेत आपले?
रामा रामा मॅजिक आणि स्टीम ग्रो.
दोन स्प्रे झाले,
दोन स्प्रे झाले.
दोन स्प्रे झालेत. आणि ड्रिंचिंग पाण्यातून
अं, दोन वेळा झाले
दोन वेळा झाले.
दोन वेळा झाले.
म्हणजे डाळिंब स्पेशल बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक खालून दिलेलं आहे, वरून रामा मॅजिक स्टीम ग्रोचे स्प्रे घेतलेले आहेत.
दिलेले घेतले.
तर आता बघा इथंही शेतकरी मित्रांनो, ह्या पूर्ण फांदीवरती बघा ही कळी, कळीचा स्ट्रोक आणि खोडावरती आलेली कळी. मादी कळीचं प्रमाण सर सस्ते साहेब किती टक्के आहे झाडावर?
शायनिंग पण चांगली आहे त्याची.
मग आधी हो, मादी कळीचं प्रमाण एवढं नव्हतंच नव्हतं तीन वर्ष तेवढं पाहायला भेटलं नाही.
सत्तर ते ऐंशी टक्के मादी कळीचं प्रमाण आहे. मग नव्हतंच. आपली गेल्या वर्षी भेट झाली तेव्हा तुमची काय मनस्थिती होती डाळिंबाबद्दल?
हां, गेल्या वर्षी भेट झाली त्यावेळेस अं, म्हणजे असं आम्ही वैतागलोच होतो की ब हां रासायनिक औषधं खूप मारावं लागतात आणि कळीला लय अपदावं लागायचं थंडीत.
होय. हां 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 थंडी.
ह्या वर्षी जास्त अपदावच लागला नाही मला.
बर, दोन स्प्रेमध्ये निघली कळी.
हां, आणि दोन स्प्रेमध्ये भरपूर कळी निघली.
बर, आणि ह्या भागात इतर शेतकरी तुम्हाला म्हणजे व्हिजिट दिल्यानंतर काय म्हणतात,
व्हिजिट दिल्याच्या नंतर त्यांचं सगळं म्हणणं आहे की काय वापरता, हां तुम्ही काय केले नेमकं.
काय वापर?
वीस वर्ष अनुभव असणारे शेतकरी मला विचारतात येऊन की काय केले.
हम्म, हम्म.
मग शेतकरी मित्रांनो, हेच आपल्याला सांगायचंय की Rama Agrotech जे नेहमी म्हणतं, आज बारडगाव या ठिकाणी आपलं Rama Agrotechच्या माध्यमातून खरतोडे साहेब काम करतात. गुरुदत्त एंटरप्राइजेस Rama Agrotechचे अथोराइज डीलर आहेत. हे या अंबालिका कारखान्यासमोर यांचं ऑफिस आहे. तर त्यांच्या माध्यमातून त्यांनी यांना वेळोवेळी प्लॉटवर येऊन मार्गदर्शन करून, खरतोडे साहेब तुम्ही यांना जे व्हिजिट देता दरवेळेस, तेव्हा यांच्या प्लॉटवर व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला दरवेळेस काय बदल जाणवले?
हम्म.
सस्ते साहेबांकडून काय म्हणणं आलं की आपल्याला काय काय बदल जाणवले प्लॉटमध्ये?
तर आता सुरुवातीला आपण अगोदरपासूनच त्यांचं रेस्ट पिरियडमधूनच त्यांची ट्रीटमेंट चालू होती. तर ते ट्रीटमेंट झाल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी बाहेर धरला, अ, छाटणी वगैरे झाली, त्यांचं ते बोर्ड वगैरे मारून झालं, इथ्रेल मारून झाल्यानंतर जर आपल्या बायोसमृद्धीने त्यांना जो रिझल्ट भेटला, रिझल्ट भेटला म्हणजे त्यांना आपण सजेस्ट केलं की बाबा बायोसमृद्धी पाहिल्यास ह्याला सोडा, तुमच्या कळीचा स्ट्रोक वगैरे चांगला येईल. तिथून त्यांनी सुरुवात केली. तर एक त्याच्यानंतर एक महिन्याच्या आसपास कळीचं असे गुच्छेचे गुच्छे त्यांना गुंजेचे दिसायला लागले.
तरी पाहू शकता आपण ते शेतकरी मित्रांना दाखवायचं डाळिंबावरील.
हा, तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी मग रामा मॅजिक आणि स्टीम ग्रो
हम्म.
हां
त्याची कळी परत कळीचा स्ट्रोक चांगले निघण्यासाठी, त्यांची लांबी रुंदी चमक येण्यासाठी दोन फवारणी परत घेतले त्यांनी. तर अशा पद्धतीचा त्यांचा वेळोवेळी आपल्याला बदल पाहायला मिळाला.
ठीक आहे. तर या भागामध्ये तुम्ही काम करत असताना शेतकरी मित्रांना जे डाळिंबावरती शेड्यूल चालू केलेत, तर सस्ते साहेबांच्या माध्यमातून अजून तुमच्याकडे डाळिंब बागा किती आहेत आत्ता?
नक्कीच नक्कीच. आता सध्या तरी तीन आलेले आहेत.
तीन.
हो, सध्या तरी तीन आलेले आहेत.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे दहा दहा वीस वीस वर्ष डाळिंबामध्ये थंडीमध्ये कळी काढण्यासाठी जे आदबतात, त्याच सस्ते साहेबांना मार्गदर्शन विचारतात की तुम्ही काय केलंय. म्हणजे Rama Agrotech जे म्हणतं आम्ही नुसतं बोलतच नाही तर करून दाखवतो, ते आज आपण इथं सस्ते साहेबांच्या निलेश साहेबांच्या बागेमध्ये आपण सुरू केले. आणि त्यांनीही आपल्या Rama Agrotechच्या उत्पादनावर, आम्ही तर बांधावर येऊन सस्ते साहेब तुम्हाला सर्व्हिस देतोच, मार्गदर्शन करतोच, पण तुम्ही Rama Agrotechवर दाखवलेल्या विश्वासाबद्दल आणि समाधान समाधान जे असतं ना ते हेच साहेब आदबतात शेतकरी रसायनं वापरून वापरून वैतागतात, कंटाळतात, खर्च दुपटीने तिपटीने करतात, पण आज तुम्ही सांगता की दोनच स्प्रेमध्ये हे निघले.
बरोबर बरोबर. हो.
मग ना तुम्हाला माहित नसतं की कुठं कळी निघेल काय निघेल, पण आज सगळी खोडावर कळी साहेब, आणि मादी कळीचं प्रमाण हे ऐंशी टक्के झाडावर आहे.
खोडाव पण
तर आपण हे वेळोवेळी या प्लॉटचं आपण शूटिंग घेतच राहू.
डाळिंबावाले तर
खरतोडे साहेब मार्गदर्शन करतायत आणि Rama Agrotechच्या उत्पन्नातून जे काय आपले बदल होतील एक महिना दोन महिन्यातून आपण शेतकरी मित्रांसमोर सांगू. तर तुम्ही मनापासून काय सांगताल इतर शेतकरी मित्रांना?
सस्ते साहेब
हे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट अवश्य वापरावे, कारण की रिझल्ट मी तर पाहितलाच.
बघितलाच आहे म्हणजे इथं
हो, एक नंबर रिझल्ट आहे. आता सेटिंग बी चालू झालेली, गाठ बांधा इतक्या लवकर म्हणजे अं, इथून मागं झालंच नाही.
हां तीन वर्ष तुम्ही
तीन वर्ष म्हणजे दोन वर्ष तर नरच कळी निघली होती,
हां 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 बर
दोन
वैतागून गेलो मी.
बर
हां हां
तीन वेळेस लागायचे सेटिंग व्हायला, दोन तीन वेळेस.
बर तीन स्टेपमध्ये
हम्म, तीन स्टेपमध्ये
हो, तीन स्टेपमध्ये सेटिंग व्हायचं. तर आता हे वन स्ट्रोकमध्ये आपलं सत्तर ते ऐंशी टक्के झालेलं आहे.
झालेले.
हो,
चौथ्या वर्षी पहिल्यांदाच.
धन्यवाद. तर तुम्ही मनापासून Rama Agrotechवर जे म्हणजे नाही का विश्वास दाखवून उत्पादन खरेदी केली आणि त्याचं आज Rama Agrotechने ते तुम्हाला जे दाखवले, आम्ही म्हणतो तसं नेहमीप्रमाणे सस्ते साहेबांनी विश्वास ठेवला आणि सस्ते साहेब शेवटपर्यंत वापरत राहा, शंभर टक्के तुमची बाग जैविक उत्पादनावरती जी आलेली आहे ती पाहण्यासारखीच असणार आहे.
विश्वास दाखवला.
धन्यवाद. रामकृष्ण.